pahelwan या कुस्तीसाठी पंच म्हणून काम पाहतील.
राष्ट्रीय पंच म्हणून मारुती सातव सरांचं देशभर नाव आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये मोठ्या कुस्तीला न्याय देण्याची
सगळ्यांनी खाली बसा, कुणी उभं राहू नका, सगळ्यांना कुस्ती दिसली पाहिजे.
त्यांच्यामध्ये तयारी असते. जलालच्या अंगावरती सर्व टॅटूज आहेत. आता तेलुगू भाषा इथं कदाचित वाचलं येत असेल.
बाजारतळामध्ये आता कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्याचा सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी तिथे उपस्थित राहावं अशी विनंती करून शेवटच्या कुस्तीला सुरुवात.
कुस्तीला प्रारंभ आणि सलामीलाच एका मिनिटाच्या आत mahendra बाहुबली आक्रमक झालेला डबल उपमहाराष्ट्र केसरी. बा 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 ओ पापण्या मिटू नका. जलाल mahendra शिट्ट्या मारू नका. वाघोलीचं हे ऐतिहासिक मैदान.
पंच पलीकडे जाऊ पंच.
परत पाटील हात टाकून जलाल एका पायावरती नाचा लागलेला आहे. mahendra या भारताचा एक स्टार pahelwan आहे.
फोटो आले आटपाला.
ओ ओ जलाल mahendra बाहुबली सहाशे पाच महाराष्ट्र केसरी. आजच्या मैदानामधला विजेता बल शेवटच्या कुस्तीचा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी.